आज सकाळीच एक दुःखद बातमी सगळ्यांसमोर आली. काटा लगा आणि बिग बॉस 13 फेम अभिनेत्री शेफाली जरीवाला यांचे निधन 27 जून 2025 रोजी मुंबई इथं झाल्याची बातमी सगळ्यांसमोर आली. त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याची प्राथमिक बातमी आहे. त्या 42 वर्षाच्या होत्या. शेफाली जरीवाला यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1982 रोजी गुजरातमध्ये झाला. शेफालीला सुरुवातीपासूनच बॉलिवूडमध्ये काम करायचं होतं, म्हणून संधी मिळताच त्यांनी आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुंबईकडं यायचं ठरवलं. त्यांनी आतापर्यंत अनेक म्युझिक अल्बम्स आणि चित्रपटांमध्ये काम केलं आहे. शेफालीला सर्वात जास्त प्रसिद्धी काटा लगा या गाण्यापासून मिळाली. 2008 साली शेफाली बुगी बुगी या कार्यक्रमामध्ये सुद्धा सहभागी झाली होती. शेफाली हिनं 2004मध्ये संगीतकार हरमीत सिंग याच्याशी लग्न केलं होतं. मात्र हे लग्न 2009मध्ये घटस्फोटाने संपलं. त्यानंतर 5 वर्षांनी 2014मध्ये तिनं पराग याच्याशी विवाहगाठ बांधली. पराग आणि शेफाली हे दोघे नच बलिये डान्स रियालिटी शोमध्ये सुद्धा दिसून आले होते. याच कार्यक्रमाच्या 5व्या आणि 7व्या पर्वातही दोघांनी सहभाग घेतला. त्याचप्रमाणे मध्यंतरी शेफाली हिनं अभिनेता सलमान खानच्या बिग बॉस 13मध्ये सुद्धा सहभाग घेतला होता. त्या ठिकाणी ती खूप प्रसिद्ध झाली होती. शेफालीने अक्षय कुमार, सलमान खान आणि प्रियंका चोप्रा या प्रमुख भूमिकेमध्ये असलेल्या कलाकारांबरोबर मुझसे शादी करोगी या चित्रपटामध्ये सुद्धा छोटीशी भूमिका साकार केली होती. 2018मध्ये शेफाली अल्ट बालाजीची वेब सिरीज बेबी कम ना यामध्ये सुद्धा झळकली. तिने या वेबसिरीजमध्ये श्रेयस तळपदेबरोबर स्क्रीन शेअर केली होती आणि तिची या वेबसिरीजमध्ये मुख्य भूमिका होती. ज्येष्ठ चित्रपट समीक्षक विकी लालवाणी यांनी इंस्टाग्राम पेजवरून शेफालीची मृत्यूची बातमी सगळ्यांसमोर दिली. असे म्हटले आहे की शेफालीचा पती तिला अंधेरी येथील बेलेव्ह्यू रुग्णालयात घेऊन आला होता, परंतु डॉक्टरांनी उपचार सुरू करण्यापूर्वीच शेफालीचा मृत्यू झाला होता. तर काटा लगा गर्ल आणि बिग बॉस फेम अभिनेत्रीचा हा होता अभिनय प्रवास. तिच्या आत्म्याला शांती मिळो.